खामगाव–अकोला मार्गावर गुटख्याची वाहतूक करणारा ट्रक पकडला, तेहतीस लाखांचा मुद्देमाल जप्त, ट्रकचालक ताब्यात. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणारा ट्रक पकडत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा गुटखा आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पंचवीस डिसेंबरच्या रात्री खामगाव अकोला महामार्गावरील टेंभुर्णा फाट्याजवळ करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या पथकाला नांदुरा अकोला महामार्गावरून गुटख्याची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी टेंभुर्णा फाट्याजवळ नाकाबंदी करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान एम पी झिरो नऊ जी एच एक्क्याऐंशी पासष्ट क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या डी सी एम ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा आढळून आला. ट्रकमधून गुटख्याची पन्नास पोती जप्त करण्यात आली. या प्रकरणी ट्रकचालक ब्रिजगोपाल गुलराजसिंग यदुवंशी वय पंचेचाळीस राहणार इंदोर यास अटक करण्यात आली. त्याच्या विरुद्ध संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.